राज्य शासनाचा आहे असं मला आता MD साहेबांकडून सांगण्यात आलं. येत्या आठवड्यातल्या किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यातल्या कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये तो प्रस्ताव मी सादर करेन आणि त्याला मान्यता घेईन.
पण ते म्हणतात
दुसरी गोष्ट अशी की या टर्मिनससाठी आता रस्ता मंजूर करण्यात आलेला आहे आणि टर्मिनसच्या बिल्डिंगचा सुद्धा प्रस्ताव हा मंजूर करण्यात आलेला असला तरी त्यांनी तो प्रस्ताव बोर्डाकडे मान्यतेसाठी पाठवलेला होता 35 वर्षासाठी. परंतु त्यांची जी पॉलिसी सध्याची आहे 9+3ची, त्याला सुद्धा मान्यता देण्याचा मी सिंधू रत्नामधून विचार करतोय, जेणेकरून ही मान्यता द्यायची आणि नंतर मग 35 वर्षासाठी आपण तो प्रस्ताव पाठवू शकतो. शेवटी हे शासनाच्याच मालकीचं आहे, शासनाचा निधी आहे, त्याच्यामुळे कमी जास्त जरी मुदत असली तरी त्यांनी फार मोठा फरक पडेल असं मला वाटत नाही. अगोदर प्रकल्प होणं आवश्यक आहे. त्याच्याचबरोबर पाण्यासाठी मी जरी सिंधुरत्नामधून पैसे मंजूर केलेले असले तरी कालच माझी जलजीवन मिशनचे जे डायरेक्टर आहेत ते आमच्या जिल्ह्याचे माजी जिल्हाधिकारी होते रवींद्र सर, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी जलजीवन मिशनमधून 7 कोटी रुपये मंजूर करण्याचं आश्वासन दिलं आहे, जेणेकरून मडगाव गावचा प्रश्न सुटू शकेल. कारण 4.5 कोटी रुपये खर्च करून फक्त रेल्वे स्टेशनला लाईन आणण्याचे 7 कोटी खर्च केले तर 2 गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटू शकेल आणि ते निश्चितपणे केलं.